उद्घाटन करत आहोत त्याच्या पोस्टरच्या. सर्वांनी बघायचं आहे. त्यानंतर
उत्त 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 हे बघा नाव लिहिलं.
आईने बोलायला शिकवलं, वडिलांनी चालायला शिकवलं आणि माझ्या भीमानं या जगात स्वाभिमानानं जगायला शिकवलं. सर्वांना ॲडव्होकेट राज मिसाळ यांच्याकडनं सप्रेम जय भीम.
जय भीम.
सन्माननीय व्यासपीठ आणि जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो,
विचारपीठ.
विचारपीठ, मित्रांनो, मी ॲडव्होकेट राज, वकिली व्यवसाय करता करता कलाक्षेत्राची आवड होती. पहिल्यापासूनच नाटक, एकांकिका केलं आणि माझा आता आगामी मराठी चित्रपट ऊत, आपण बोलतो की अरे ऊत आला का, तसं 4-5 दिवसापासून पावसालाही ऊत आलाय, इथेही बघतोय गर्दीला ऊत आलाय, तसा आमचा ऊत भावनांचा उद्रेक हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात जवळजवळ 400 थिएटरला रिलीज होतोय. कल्याणसारख्या उपनगरात राहून वकिली व्यवसाय करता करता कलाक्षेत्राची आवड होती, त्यामुळे सहनिर्माता आणि मुख्य भूमिकेत असलेला हा चित्रपट आत्तापर्यंत 18 आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त. या चित्रपटामुळेच, म्हणजेच माझ्या बाबासाहेबांमुळेच की संपूर्ण 6-7 देश फिरलो. श्रीलंकेत फर्स्ट प्राईज, दुबईमध्ये टॉप 10, नंतर श्रीलंका, दुबई, कॅनडा, कान्स. तर एवढंच सांगू इच्छितो की योगायोगाने आत्ताच माझ्या फिल्मचा टीजर रिलीज झालेला आहे. तो तुम्ही गुगलला जरी टाकलं तरी तुम्हाला संपूर्ण ऊत चित्रपटाची माहिती मिळेल. भरपूर संघर्ष करून हा चित्रपट बनवला आहे, कारण I am not a star kid or we don't have any godfather. आज माझे वकील समोर पप्पा उभे आहेत, त्यांच्यामुळे मला वाटते की हा माझ्या आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण आहे.
एक ही मंच पे पिता और बेटा समक्ष आज हम खड़े हैं. तर सांगायचा मुद्दा असा आहे की जास्त वेळ घेत नाही, वेळेची मर्यादा आहे. खूप संघर्ष करून हा चित्रपट बनवला आहे. तर मायबाप रसिक प्रेक्षकांना हीच विनंती आहे की अजून एक सांगू इच्छितो, तुम्ही पोस्टर पाहिला असेल, थोडा फक्त हे करता का साहेब? क्लायमॅक्स थोडा आहे, दोन शेड त्याच्यामध्ये मी दाखवलेले आहेत. नंतर तुम्हाला क्लायमॅक्स होईलच ओपन, पण याच्यामध्ये एक सामाजिक विषयावर भाष्य करणारा चित्रपट असून समाज प्रबोधन यातून आपण करतोय. कारण माझं असं वैयक्तिक मत आहे की चित्रपट हे जरी मनोरंजनाचं साधन असलं तरी तो समाज परिवर्तनाचा एक आरसा आहे. त्याच्यामुळे आपण समाजाला काय देतो ते महत्त्वाचं आहे. तर अजून एक मुद्दा असा आहे की ह्या चित्रपटातून आम्ही महापुरुषांचे विचार मांडलेले आहेत. त्याच्यामुळे तसेच तथागत पूर्ण जगाला, पूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांचे विचारही त्यातून मांडलेले आहेत. त्याच्यामुळे मला तमाम आपल्या लोकांना सांगू इच्छितो की कुठलेही पाठबळ नसताना चित्रपट मी केला आहे आणि आतापर्यंत 18 आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले. तर सर्वांना परत एक नम्र विनंती आहे की सर्वांनी हा चित्रपट 21 नोव्हेंबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन जावं आणि ह्या बोलतात ना की भीमाचं लेकरू, माता रमाईचं लेकरू, याला सहकार्य करावं. एवढंच बोलतो. सर्वांना परत नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. ओंकार मी करतो.
धन्यवाद ॲडव्होकेट राज. प्राज्ञबोधी साहित्य अकादमीच्या वतीने आपल्या या ऊत चित्रपटाला आम्ही आता शुभेच्छा देतो आणि तमाम जनतेला विनंती करतो की त्यांनी या ऊत चित्रपटाचा आस्वाद घ्यायचा आहे, बघायचा आहे. थिएटरला जर ज्या दिवशी 21 नोव्हेंबरला लागेल तर तुम्ही तुफान गर्दी दाखवा, तुफान एक्सप्रेस सारखा, तेव्हाच आमचे समाजातून आपले स्वतःचे हक्काचे हिरो निर्माण होतील आणि आपण आपला फिल्म दुनियातील हा स्टेज निर्माण करू. ज्याप्रमाणे नाट्यक्षेत्रात परमानंद गज्वी किंवा दत्ता गायकवाड किंवा अनेक लोकांनी आपलं नाव लौकिक केला, चित्रपटसृष्टीत केला, धर्मकार्यात DL. Kamble, Sunil आपले सोनवणे साहित्याच्यामध्ये हे सगळे मोठे मान्यवर आपल्या समाजामध्ये आहेत असताना आपण याचं कौतुक करायला पाहिजे आणि सगळ्या कार्यक्रमाला गर्दीने यायला पाहिजे, तरच समाज हा जिवंत राहील. आणि या परत एकदा मी ॲडव्होकेट प्रकाश राज आणि त्यांच्या वडिलांचं इथे मी गौरव करतो आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो आहे की त्यांचा सिनेमा व्यवस्थित चालणार आहे. तमाम लोक त्यांना साथ देतील आमच्या आणि आम्ही आमचा प्रचार करू. या ठिकाणी जे व्हिडिओ शूटिंग घेत आहेत आमच्या कार्यक्रमाचे, ते आयुष्यमान पत्रकार चंद्रकांत सोनवणे. आपणास माहीत नाही काय झालं तर ट्रेजेडी. आजच्या सरकारच्या यांनी त्यांनी कालपासून त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरचे सगळे व्हॉट्सअपचे अत्यंत महत्त्वाच्या माहिती आणि रील आणि सगळे जे केले ते त्यांनी डिसअपियर करून टाकलं होतं.
सगळं फोडून टाकला, सगळं गुप्त करून टाकला होता. आता मी जेव्हा विचारलो सोनवणे साहेबांना, तर आज सकाळी दुपारच्या दरम्यान, सकाळच्या दरम्यान त्यांच्या व्हॉट्सअपवर निमित्त आपण इथे सर्वप्रथम मी पाचारण करत आहोत की महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील, भारत देशातील एकमेव आणि चांगले साहित्यिक ज्यांनी मराठीमध्ये लेखन केलेलं आहे, कालांतरानं त्यांनी हिंदीमध्ये सुद्धा लेखन केलेलं आहे आणि हिंदीमध्ये त्यांनी काव्य लेखन, कादंबरी लेखन असं ते त्यांच्याविषयी फारसं बोलायचं नाही, कारण तुम्ही संपूर्ण कल्याणचे लोक, मुंबईचे लोक, महाराष्ट्रातील, विदर्भातील लोक आणि आता उत्तरेतील लोक त्यांना.
चांगल्या पद्धतीनं समाजकार्य करणारे आयुष्यमान राजाराम पाटील साहेब, त्याच्यानंतर उत्सवमूर्ती आयुष्यमान DL. Kamble साहेब, चंद्रशेखर भारती लेखक आहेत ते, सुनील सोनवणे आणि सुंदर सूत्रसंचालन करणारे युवराज मेश्राम, या आनंद सोहळ्याला उपस्थित असलेले महाराष्ट्रातील कवी आयुष्यमान शिवा इंगोले, त्याच्यानंतर NS Bhalerao आहेत, कवी शुक्राचार्य गायकवाड. या आनंदाला थोडं गालबोट आमच्या वहिनींच्या तब्येत ठीक नसल्यामुळे लागलेलं आहे, मगाशी उल्लेख झालेला आहे त्याचा. मित्र हो, टेलिफोनमध्ये मोठ्या पदावर, अधिकारी पदावर असलेला माणूस, पण तो वाङ्मयाच्या क्षेत्रात प्रवेश करतो, ही गोष्ट अभावानेच आढळते. याचं एक पूर्वीचं उदाहरण आहे. त्र्यंबक सपकाळे नावाचे PC, अतिशय जबरदस्त धारदार कविता ते लिहायचे. त्यांनी एक कविता लिहिली होती, गाडी लागली माले गाडी लागली, कारण ते अहिराणी पट्ट्यातले आणि अहिराणी बोलीतली ती कविता, कारण ट्रेनमध्ये सुद्धा अस्पृश्यतेचा अनुभव त्यांना आलेला होता. म्हणजे कलावंतासाठी शिक्षण महत्वाचं असतं तसं नाही, ज्ञानाचं क्षेत्र महत्वाचं असतं तसं नाही, प्राध्यापकाचं क्षेत्र आवश्यक असतं तसं नाही, शिक्षकाचं क्षेत्र आवश्यक असतं तसं नाही. सृजनाचा पाना कुणाला कुठे येईल कुठे हे सांगता येत नाही. DL Kamble हे वेरा गोडा यांचा इंग्रजी ग्रंथ त्यांनी वाचला महाकाय अशा तऱ्हेचा ग्रंथ, अप्रतिम देखणा ग्रंथ, एकीकडे सुंदर अशा तऱ्हेच्या जातक कथा, धम्मकथा, त्याची चित्रावली, कुणालाही मोह होईल अशा तऱ्हेची ग्रंथसंपदा, सुंदर अशा तऱ्हेची. आणि स्वाभाविकपणे DL. Kamble त्या ग्रंथाच्या प्रेमात पडले आणि तो ग्रंथ मराठीमध्ये आणावा या सम्यक ध्येयानं त्यांना झपाटलं. मग त्यांनी तो संकल्प केला, सम्यक संकल्प, आणि तो सम्यक संकल्प आज सिद्धीस गेलेला आहे, कारण त्या 11व्या खंडाच्या निदान अट्टकथांचं आज प्रकाशन होत आहे. संकल्प माणसं करतात, पण बुद्ध धर्माच्या दृष्टीनं तो तुमचा संकल्प सम्यक आहे का?